राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. सोयाबीनला जास्तीत जास्त पाच हजार सहाशे रुपये तर सहा हजार रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळालेला आहे. चला तर आपण सविस्तररित्या बाजारभाव पाहूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे आवक आलेल्या बासष्ट क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे लासलगाव विंचूर बाजार समिती, आवक आलेले आहे तीनशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. पाहू शकता पुढे आहे माजलगाव बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार पाचशे एकतीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे रिसोड वाशिम बाजार समिती आहे, आवक आलेली आहे एकोणीसशे पन्नास क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे पाच हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. पुढे आहे तुळजापूर धाराशिव बाजार समिती, आवक आलेले आहे दोनशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे सोलापूर बाजार समिती, जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढील बाजार समिती नागपूर बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार तीनशे बाव बावीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. पाहू शकता पुढे हिंगोली बाजार समिती, जास्तीत दर छप्पनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पिवळी लोकल सोयाबीन. बघा पुढे मेहकर बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, जालना बाजार समिती, जास्तीत दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा पुढे यवतमाळ बाजार समिती, जास्तीत दर सहा हजार.